शाहू राजाच्या पलंगावरी, शाहीर पलंगावरी, शाहू राजाच्या
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant आणि Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. आणि सगळ्यात पहिला तुमका मालवणी भाषा दिवसाच्यो खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण या बघतलो की आमच्या सडे गोडवळे या गावामध्ये 7 दिवसाचो शिमगो असता आणि शिमग्याचो शेवट कसो होता ह्यो आज आपण आजच्या व्लॉगमध्ये बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. जय जत्तारगडी जय जत्ता,
जय जत्तारगडी जय जत्ता,
जय जत्तारगडी जय जत्ता.
शाहू राजाच्या पलंगावरी, शाहीर पलंगावरी, शाहू राजाच्या,
शाहू राजाच्या पलंगावरी, शाहू राजाच्या,
शाहू राजाच्या पलंगावरी, शाहीर पलंगावरी, शाहू राजाच्या,
शाहू राजाच्या पलंगावरी, शाहू राजाच्या.
विडे काय बनवितो श्रीहरी राधेच्या मंदिरी, विडे काय बनवितो, विडे काय बनवितो श्रीहरी राधेच्या मंदिरी, विडे काय बनवितो,
काय बनवितो श्रीहरी राधेच्या मंदिरी, काय बनवितो,
विडे काय घे घे तो मुखात, काय तुझ्या मनात, विडे काय घे घे कसा,
काय घे तू मुखात, काय तुझ्या मनात, काय घे घे तू,
विडे काय घे घे तू मुखात, काय तुझ्या मनात, विडे काय घे घे तू,
काय घे घे तू
जय जत्तारगडी जय जत्ता.
गुंटेवर जातो
गरुडावर बैसोन माझा कैवारी येतो,
कैवारी येतो, कोणी माझा कैवारी येतो, कैवारी येतो,
गरुडावर बैसोन माझा कैवारी येतो,
कैवारी येतो, वर बैसोनी माझा कैवारी येतो, कैवारी येतो.
पिवळा पितांबर धरा देवाचे अंगी शोभतो, अंगी शोभतो,
अंगी सोडतो, अंगी सोडतो,
पितांबर धरा देवाचे अंगी शोभतो, अंगी शोभतो,
अंगी सोडतो, अंगी सोडतो.
सुवर्ण चंबू देवाचे डोई शोभतो, डोई शोभतो,
सुवर्णाच्या मुकुट देवाच्या डोई सोबत, डोई सोबत.
सुवर्णाच्या मुकुट देवाच्या डोई सोबत, डोई सोबत.
सुवर्णाच्या मुकुट देवाच्या डोई सोबत, डोई सोबत.
तिकडे पाहतो तिकडे पाहतो उभाच गोपाळ, उभाच गोपाळ.
इकडे पाप तिकडे पाप उभाच गोपाळ, उभाच गोपाळ.
तिकडे पाहतो तिकडे पाहतो उभाच गोपाळ, उभाच गोपाळ.
तिकडे पाप तिकडे पाप उभाच गोपाळ, उभाच गोपाळ.
सांग सांग रे बाबा कोणा
कोणा ओवाळ,
सांग सांग रे बाबा कोणा ओवाळ, कोणा ओवाळ.
सांग रे बापा कोणा ओवाळ, कोणा ओवाळ.
रुक्मिण माता याला ओवाळ, याला ओवाळ.
याचा ओवाळ.
पिता रुक्मिण माता याला ओवाळ, याला ओवाळ.
याचा ओवाळ, याला ओवाळ.
पुंजल करतो साधू दर्शन, साधू दर्शन.
साधू दर्शन, साधू दर्शन.
पुंजलिंग पुंजल करता साधू दर्शन, साधू दर्शन.
साधू दर्शन, साधू दर्शन. गडच्या जत्ता.
महाराजा सुप्रिय तू बाराचा खांबा तुझ्या खेळाने भेटेचो नारळ ठेल्याने ह्यो मान्य करून घे, त्यांचा कल्याण कर, यास दिन आनंदान चाले रे माझ्या साहेब. तो नाल आधी फोड.
हो फोडतो नारळ.
तो नारळ फोडणी त्याच्याच नावानं हे कर.
भांड्यात घाल पाणी.
हो.
बाजू का ठेव ना आता होय.
हा, त्याचं नाव धरलं ना. तेच होतं तेच ते पिशे राहू दे. देव माझ्या साहेबा सुमच्या महाराज सुप्रिय बाबा जंतू बारासूचा कांबा तो हे चेड माणसाने भेटेचे नारळ ठेवल्याने त्यांचा कल्याण कर, यास दिन आनंदान चाले रे माझ्या.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.